माझी पत्नी सकाळी 11च्या सुमारास शेतात सोयाबीन काढायला गेली. गेल्यानंतर ते लोक 12 वाजता तिथं आले. आल्यानंतर त्यांनी म्हणले की हे माझं माझं शेत आहे, हे माझ्या शेतातलं सोयाबीन अजिबात काढायचं नाही. ती म्हणली, मी पहिल्यापासून बघते, मी माझं लग्न झाल्यापासून मी इथंच आमचं शेत आहे आणि हेच आपण हे करतो, वहिवाटी करतो. त्याच्यानंतर ते मग ते चार चार जण होते. आल्यानंतर त्या दोन महिला होत्या, त्यांनी अगोदर तिला धरलं, चिखलामध्ये पाडलं. पाडल्यानंतर ते दोन पुरुष जे होते, रघुवीर येडे आणि उमाकांत येडे, त्यांनी तिच्या छातीवर बसले आणि बुक्क्यानी, इळ्यानी आणि कोयत्यानी पायावर आणि हातावर मारहाण केली.
आता काय परिस्थिती आहे कसं?
आता मग आम्ही नेकनूरला जिल्हा रुग्णालयात नेलं. नेल्यानंतर त्यांना ते म्हणले आता बीडला न्यावं लागतंय, CT scan वगैरे आमच्याकडे काही सुविधा नाही. त्याच्यामुळे मग इथं आता ॲडमिट केलंय. डोक्यात वगैरे मार आहे, डोळ्याला हे झालेलं आहे, पायावर वार येतं, हातावर वार येतं.